या जरा इकडं अधिकाऱ्याला येऊ द्या पुढं.
बोलो मामू, क्या करने का मामू? हाँ? अभी काम चालू है क्या? नहीं, चार, हाँ,
4 वर्ष, 4 वर्ष, 4 वर्ष
चार म्हणजे
त्याच्यावरती मी लिहिलेलं आहे.
हा
4 वर्षाच्या पत्राचं त्यांच्या हातात आलं असतं असताना एवढी कामं तुम्ही केली काय?
हा दिलं ना तुम्हाला माहिती अधिकारात, दिलं दिलं, व्हॉट्सअपवर पाठवले.
काय दिले अजून? काय काय
ए बाळा फाईल आण रे, माझ्यावाली फाईल आण इकडे, ती पिवळी फाईल दे. हे तुम्हाला अर्जंटमध्ये तुम्ही मागितला, तुम्हाला व्हॉट्सअपवर दिलं ना. हे कोण
तुम्ही कधी कुठून जायचं, दुसरं काय नाही.
हे कोण कुठे
ते समोरच
मॅडम? हे तेच आहे ना तुम्ही मागितलेली माहिती? नाही नाही
एक वर्ष
नाही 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 नाही, एक वर्षाचं नाही, जुलै 23.
21 नोव्हेंबर, 22 नोव्हेंबर आणि 23 नोव्हेंबर एवढे दिवस यांनी काम का नाही केलं?
नाही, काम केलेलं आहे की.
काय कुठे दाखवा ना.
हे केव्हाचे फोटो आहेत? हे आत्ताचे आहे का मागचे?
माझा मोबाईल खराब आहे. तारीख आहे त्याच्यावरती, डेट आहे, टायमिंग आहे.
19/11/25, 19/11/25चे हे फोटो क प्रभागातले नाही आहेत.
हा.
हे कुठे आहे राहुल?
कुठले बघू जरा.
ते त्यांनी जे फोटो दिले होते ना 19/11चे रे, हा तो दाखव यांना फोटो.
दाखवा जरा बघतो मी.
बरं आता काय करायचं? हे झाले फोटो बिटो झाले तर आता काय करायचं?
आता काय
उपोषण सोडायचं का नाही? काम तर काय येणार आहे पत्र एक किती रे मग?
लेखी द्या ना, लेखी द्या ना आम्हाला. ते पत्रक नाही, आमच्या ज्या मागण्या त्याच्यावरती लिहिल्या पाहिजे. तुम्ही समिती कधी नेमणार, त्याचा कालावधी, चौकशा ज्या आहेत ठेकेदार आणि अधिकारी वर्ग,
लांडेवाडीच आहे साहेब, हे लांडेवाडीच आहे.
हां
ठेकेदार यांचं जे संगनमत आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे, असं आमचं मत आहे.
हां, काय लेखी काय पाहिजे तुम्हाला?
लेखी म्हणजे तेच तर मागणं म्हणलं ना तुम्हाला, त्याच्यावरती काय लिहिलं ते निवेदनामध्ये पण तेच लिहिलेलं पाहिजे.
काय
भ्रष्ट अधिकारी वर्ग आणि ठेकेदार दोन्ही
नाही, पण तुम्ही आता सगळेच विभाग घेतलेत नाही याच्यावरती.
सगळे म्हणजे स्थापत्य नाही, मी आरोग्याचं सांगतो ना, मग आरोग्याचं आलं, मग स्थापत्याचं पण आलं.
नेमकं कोणाचं? मी आरोग्याच्या वतीने आलेलो आहे. आम्ही आरोग्याचं आलोय, स्थापत्य तुमचं पशुवैद्यकीय.
हा, हे काय ह्यांना सांगितलं कुत्रे काढा, हे बघा यांनी चादरी फाडली इथली कुत्री नाही उचलली आणि आज त्या दिवशी आली होती शुक्रवारी.
हां हां, हे हे पशुवैद्यकीय हे
नियमानुसार साहेब कुत्री उचलता येत नाही. AWBIच्या गाईडलाईन्स आहेत. जे कुत्रे आहेत.
म्हणजे आता छत्री फाडलं तरी चालते,
नाही नाही नाही,
नाही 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 नाही,
ब्लँकेट वळून तरी चालते.
साहेब, गाईडलाईन्स असतात, नियम आहेत.
नियमाच्या बाहेर नाही जाता येत.
जे नसबंदी करतो
उचलायचं म्हणजे काय, नसबंदी करणार.
प्राणी मित्र असतात का नाही, प्राणी मित्र, परत ते त्यांना ते प्रॉब्लेम करतात असं आहे साहेब.
त्यांनाच हे करणार.
अहो पण ते जनतेला त्रास होत का?
काय आहे तुमचं मागणी चुकीची आहे असं आम्ही म्हणत नाही.
हा मग आता त्यांनी चादर फाडली त्यांनी, अहो तिथं पण फाडली, ते पण बंद केलं आम्ही.
म्हणण्याचा उद्देश त्यांची नियमावली असेल त्या पद्धतीने ते कारवाई करतील असं म्हणण्याचा उद्देश.
नियमानुसार सगळी कारवाई केलेली, शस्त्रक्रिया, त्यांचे लसीकरण ते करूनच आपण सोडलेले.
हा मग तेच मी म्हणतोय. मी आता 9 नंबर संदर्भामध्ये बोलतोय. आता मी बाकीच्या प्रभागाचं मी कसं लिहून देणार
9 नंबर मध्ये 3 वर्षापासून तुम्हाला एक फोटो पाठवले.
आहे ना? आपण फॉलोअप मध्ये आहे की
ऐकून घ्या, एक आहे ना, माझं गोष्ट पूर्ण होऊ द्या ना. उपायुक्त सचिन.
त्याच्या खाली कुठे, अजून खाली कुठे? नाही नाही, साफसफाई केली.
सगळे बंद.
जे निष्कासित करायचे त्याची ऑर्डर पण माग आले होते ते त्यावेळेला दाखवली होती आपण, हे पाडायचे म्हणून.
हा.
तर थोडा आता मध्ये थोडासा गॅप पडला आणि निवडणुकीची कामं लागली, सगळे इंजिनियर आता तिकडे,
हो, हे बंद केले आपण.
हा
ते आपण बंद करतोय ना.
हो,
ह्या पद्धतीने आपण बंद केलेले.
हे सोनकर रेसिडेन्सी जे आहे वाखारीच्या इथलं आहे,
कुठलं
हे शेडगावकर
वाखारीच्या इथलं आहे.
ते नादुरुस्त आहे ना सगळं. हे काय साफ आहे, कचरा कुठे
आम्हाला 1.5 वर्ष झाली.
याच्यात कचरा कुठे, कचरा कुठे येतो?
कचरा कुठे
काय
हे आम्ही पूर्ण नादुरुस्त
हा कचरा नाही येतो, कचरा एखाद दुसरा कागद राहणार ना.
हा ना, तिथं मोबाईल मध्ये दिसत नाही त्यांच्या.
नाही नाही, ते काळे काळे दिसतंय ना, तर तो सगळा कचरा बिचरा काढून घेतलेला, चेंबर लाईन आहे.
चेंबरला नाही.
सगळं फुटलेलं आहे, ते सगळं घाण वास सुटला, सगळं मच्छर आहे समोर बघा ना. मग तिथून काय बघताय, त्याच्यामुळे सगळं आहे ना. हे काय ही स्वच्छता आहे का? तिथलंच आहे.
तुला त्या दिवशी पाठवलेले फोटो
आणि सुदर्शन वैकर साहेब स्थापत्यचे जे होते त्यांनाही पाठवलं होतं मी.
हे मोरवाडीतले, हे आपल्याकडचं नाही, तो प्रभागातला नाही.
आपलं नाही, आपलं नाही, आपल्या सगळं तुम्हाला पाठवलं नाही, आपलं नाही ते.
हा
तुम्ही जे दाखवलंय ना, जे खराब आहे ते बंद केले आपण, त्याला पॅक केले, बोर्ड लावले आणि जे चांगले बंद करू आपण.
खराब आहे त्याला आपण बोर्ड लावून टाकला बंद करा म्हणून. आणि उरलेले काय आहेत ते आता थोडं इलेक्शनचं यांचं काम झालं की ते बंद करणार आहेत.
पाडायचे शौचालय
हा पाडायचं.
हा, हे मुतारी मुतारी वाघेरेच्या इथल्या बाजूची.
हा कुठलं कोण वगैरे
हा पंप नाही का हायवेचा,
आपल्या प्रभागातलं नाहीये आपल्या प्रभागात
आपलं नाही ते.
हा
गोष्ट अशी आहे,
बरं ते राहू द्या
खराळवाडीच्या पलीकडे.
प्रभाग 9 साठी आलात तुम्ही, प्रभाग 9 साठी आहेत आणि हे शहर स्तरावरच बोलतात काय, तर ह्यामध्ये शहर स्तराच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी भूमिका घेणं गरजेचं आहे.
बाजूला. हा हा मी तेवढंच बोलणार ना. हा
तुम्ही प्रभाग 9च्या बाबतीत बोलताय, प्रभाग 9च्या बाबतीत तुम्ही तुमची जबाबदारी घेणार प्रभाग 9च्या संदर्भात, पण त्यांची मागणी आहे शहराच्या संदर्भात.
शहराच्या संदर्भात त्यांच्या तक्रारी आहे, बरोबर? त्या गोष्टी आता तुम्ही फक्त प्रभाग 9च्याच बाबतीत बोलू शकता.
हा, मी फक्त आरोग्यातच बोलू शकतो.
हा, आरोग्याचंच बोलू शकता. स्थापत्याचं तुम्ही स्थापत्याचेच का?
प्रभाग नंबर 9 पशुवैद्यकीय.
फक्त प्रभाग 9चे. तुम्ही प्रभाग क्रमांक पूर्ण शहर.
पशुवैद्यकीय नाही, पूर्ण संपूर्ण.
अच्छा, दगड्यांच्या इथून आले का तुम्ही?
हा, अजून कोण आलेलं आहे दुसरं?
आता हे फक्त प्रभाग 9च्या संदर्भातलं झालं.
ते उपायुक्तांचं पत्र घेऊन घ्यायचं.
हा,
आता हा विषय आहे शहराचा. शहराचे प्रतिनिधी कोणीतरी पाहिजे त्यामध्ये.
नाही, आता कसं झालंय, सगळ्यांना इलेक्शनची
ते
इलेक्शन ड्युटीला.
साहेब सुद्धा तिकडेच आहे, म्हणून तर त्यांनी पत्र दिलं.
हे ठेंगळे सरांनी पत्र पाठवलंय, त्यांच्याशी बोलणं झालंय साहेबांशी
आता मगाशी त्यांनी पत्र दिलं ना, आम्हाला पाठवलं. म्हणलं चला ठीक आहे, 3-4 वाजता आपण जाऊ.
किंवा निवडणूक झाली हे सगळं बंदिस्त वगैरे
अहो त्याच्यामध्ये
आता त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
होणार सगळं जे काही राहिलं असेल थोडंफार
जे मुद्दे मांडले ते मुद्दे कुठे आहेत त्याच्यामध्ये
हो नाही,
ते पण होणार.
हे सांगा ना मला, मुद्दे कुठे आहेत?
त्यांनी तेच म्हणलंय की हा निवडणूक कामकाज असल्यामुळं
कामच चालू नाही अशातला भाग नाही.
मागच्या वेळेस पण असंच दिलं,
वेळ लागणार आहे.
हा,
हा
मागच्या वेळेस पण हाच पेपर मला तुम्ही दिला, बरोबर?
नाही, आता ते सगळ्यांची तुमच्याबरोबर मिटिंग घेणार आहे.
मी मान्य केलं, मी सही मारली तर मला देऊन टाकलं, झालं.
आता सर्वांची मिटिंग घेणार आहे इलेक्शन झाल्यावर.
आता पण तीच परिस्थिती माझी मागच्या वेळेसची.
इलेक्शन झाल्यावर आता निवडणुकीला आहेत ना त्यांची
3-4 तारखे
तर आता अहो ते निवडणूक
ड्युटी,
नाही,
जाऊन द्या, हे
त्यांची निवडणूक.
3-4 तारखेपर्यंत आता चुकीचं आहे ना.
तर माणसाच्या जीवाचा प्रश्न आहे ना, इथं आरोग्याचा प्रश्न आहे का नाही?
आर्किटेक्ट ते मिटिंग घेतील, पण त्यांनी मेसेज सगळ्यांना दिले.
मग ते कोण बघणार?
हो
महानगरपालिकेचं काम आहे का नाही? ते व्हिडिओज पाठवले ना त्यांना, मी कुणालाच नाही पाठवले. मी आता डायरेक्ट ठेंगल साहेबांना पाठवलं, हे बघा शहर तुमचं कसं आहे म्हणून.
तो सगळ्या प्रभागांना पत्र जे दिलेले ठेंगळे सरांचं, पंडित सरांचं, ते कुठे
हा,
ते दाखवा की सगळ्या शहर, सगळ्या क्षेत्रीयांना दिलेले
ते दाखवा ना.
हो, 8 जूनला
पत्र द्या की.
आठी प्रभाग कार्यवाही त्यांच्याही पद्धतीने
बाकीची कामं होत नाही ना, त्याचं काय?
हा, त्यांचेच पाठवते ना की.
त्यांनी चालू केलेली आहे. असं नाही की बाबा मी एकटाच काम करतोय असं नाही.
गजबजलेल्या वस्ती आहेत, गजबजलेल्या वस्ती आहेत जिथं माणूस आतला माणूस कचरा टाकायला बाहेर येत नाही.
फक्त एवढंच कसं इंजिनियर भाई 9 मधून येतात
बाहेर आला पाहिजे.
तुमच्या गाड्या येतात, तुम्ही पाठवता, आम्हाला मान्य आहे,
साहेब म्हणले तुम्ही जास्त करून
हो
पण गाडी तुमची 5 मिनिटाच्या वर थांबत नाही.
हे घ्या.
बरोबर
शहराचा आहे असं.
आतला माणूस कचरा कुठे टाकणार?
आठी प्रभागाचं पत्र दाखवा.
बरोबर, गाडी जास्त वेळ थांबली पाहिजे.
रस्त्यावर. हा, म्हणून त्यांना आम्ही सांगितलं घंटागाडीचं नियोजन करा तुम्ही,
काढून द्या, काढून द्या, काढून
नाही नाही, तसंच तसंच द्या, तसंच
ती मागणी केलेली आहे मी.
द्या.
द्या.
हा, प्रत्येक गोष्टीचा हा विचार केला पाहिजे ना साहेब.
ना
आणि इथं आरोग्य विभागाचं तुमचं ऑफिस आहे, शेजारी तुम्ही मुतारी बनवली, संडास बनवली, तिथली अवस्था बघितली का तुम्ही?
पाच-सहा विभाग आणि 5-6 विभागांच्या समस्या. आता काय होणार, आता उद्यानवाले केव्हा आहे ना, त्यांनी प्रतिनिधी पाठवलं.
हा,
ह्यांचं कोणाचं स्थापत्याचं आहे, आपल्याबरोबर जॉईंट, त्यांना घेऊन मी आलो.
हा,
आता बाकीच्या जर प्रभागाचं जर म्हणले तर मग आता मी बाकीच्या त्याच्यासाठी ठेंगळे सरांनी पत्र दिलेलं आणि सगळे अलर्ट झालेले आहेत.
तर हाय तेच तुम्ही देताय म्हणजे काय उपयोग नाही त्याचा. मागण्या लिहा त्याच्यावरती, की याच्यावरती चौकशी समिती कधी नेमली जाईल, किती कालावधीमध्ये समिती नेमली जाईल आणि त्या समितीची चौकशी होईल ती किती
कुणी असं काही थांबलेलं नाही की बाबा आम्हाला पत्र आले.
महापालिकेच्या
कालावधीमध्ये होणार,
हा
आरोग्य विभागाची ज्यावेळेस
या गोष्टी ह्याच्यामध्ये पाहिजेत.
हा हा
असेल कोराटे साहेबांच्या नेतृत्वात
कळवतो सर.
आलं का लक्षात?
त्यावेळेला बोलून
तर ते महत्व त्याला आहे.
तात्या साहेब काय म्हणतात थोडं ऐकून
हा,
हा
घ्या. हा
ह्याच्यामध्ये संपूर्ण शहराचा जो विषय आहे ह्याच्यामध्ये 4 वर्ष झालं प्रशासनाने म्हणजे आयुक्तांनी महानगरपालिका घेतली, 4 वर्ष होत आली आता. त्याच्यामध्ये शहरामधला जेवढा भाग मी त्यांना दिलेला आहे, ठेंगल साहेबांना सुद्धा मी लाईव्ह व्हिडिओ पाठवलेले आहेत. तर त्यांना आमचं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये चौकशी समिती कोणत्या किती कालावधीमध्ये तुम्ही नेमणार. दुसरी गोष्ट, ठेकेदार आणि अधिकारी वर्ग यांची चौकशी जी तुम्ही लावणार त्याच्यामधला कालावधी सुद्धा त्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे.
आलं का लक्षात? आणि तिसरी मागणी ही होती की जिथं गजबजलेल्या वस्ती आहेत, जसं आमचा खरावाडी भाग उदाहरणार्थ, त्याच्यामध्ये लोक बाहेर येऊन कचरा टाकतात. त्याला कारण हे आहे, तुमच्या गाड्या ज्या येतात फक्त 5च मिनिटासाठी आणि पळतात लगेच, त्यामुळं कचरा हा रस्त्यावर टाकला जातो. त्याला जबाबदार नागरिकही आहे आणि महानगरपालिकासुद्धा आहे का? त्यासाठी तुम्हाला सांगितलं आम्ही कितीक वेळेस की घंटा गाडीचं नियोजन करा, कंटिन्यू तिथे दररोज पाठवा, म्हणजे कचरा रस्त्यावर येणार नाही. साहजिक गोष्ट आहे. असे मुद्दे भरपूर आहेत, ते तुम्ही लिहून द्या, लिहून द्या, मी तुम्हाला लगेच साईन मारतो, लगेच उठतो मी. द्या.
घंटागाडीचं तर नियोजन आपण खराळवाडी पुरतं मी तुम्हाला सांगतो.
अहो हा तुमचा वैयक्तिक झाला, मी शहराचा सांगतोय ना, माझा विषय तर जर तुम्ही झालं मला मान्य सर, तुमच्याकडून झालं यस, पण बाकी सगळीकडे झालं पाहिजे ना ही गोष्टी.
आपल्याला नाही नाही गाड्यांचं हा आता बाकीच्या सगळ्यांसाठी
मग त्यामुळे तर प्रमुखांना पाठवा ना इथं. फक्त 9चा विषय नाही आहे ना इथं. इथं विषय काय लिहिला आहे, सुरुवात काय, पिंपरी चिंचवड शहर वरती सगळ्यात पहिलं मोठे टाकली मी.
सगळं मान्य, सगळं मान्य.
9 वर्षाचा हिशोब जनतेसमोर तुम्ही सादर करा म्हणून. 5.5 वर्ष सत्ता होती त्यांचा हिशोब झाला, 4 वर्ष प्रशासनाची सत्ता, ते सगळं दाखवून द्या ना आम्हाला. किती वेळ लागतो त्याला द्यायला? लावा दोन दोन दिवस माणसं, पटापट पेपर निघतील बाहेर, दाखवा ना जरा, जनतेला दिसू द्या कसं काम चालू आहे तुमचं म्हणून.
तुम्ही
हा म्हणजे ठेकेदाराला किती, हा माझ्याकडे नाही, तुझ्याकडे बघा.
पंडित साहेबांचा नंबर आहे का? आता कसं आहे साहेब, हा मग आता आम्ही जे आलो ना, आम्ही आमचा प्रभागाचा विषय आता याच्यावरती ठेंगळ सरांशी बोलणं झालेले आहे.
हा मग ते हा
ते सगळ्या प्रभागातले आरोग्य निरीक्षक, सहाय्यक आरोग्य अधिकारी, मुख्य आरोग्य निरीक्षकांची मिटिंग लावून मग त्याच्यावरती निर्णय होऊन सर तुम्हाला देतील.
हा हा मग तसं तसं मला लिहून द्या ना मग, हे म्हणतो ना मग मी, मला लिहून द्या, माझ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्याच्यावर लिहून द्या.
त्याला हा
समिती कुठपर्यंत म्हणजे कधीपर्यंत तुम्ही नेमणार, आणि त्याची चौकशी जी आहे संपूर्ण ठेकेदार आणि अधिकारी वर्ग, जो पैसा वाटला गेला जनतेचा, जो पैसा तुम्ही वाटलेला आहे का नाही त्याचा हिशोब जनताही मागणारच ना हो.
नाही, पण मग ते सगळं लिहून द्यायचे यांनाच अधिकार आहे, मला नाहीये.
हा मग त्यांना सांगा ना, सांगतो मी ते त्यांना तेच सांगितलं मी.
आता पुरतच मी तुम्हाला फक्त साफसफाई होती, कामं होत आहेत, झालेल्या कामांची बिलं दिली जात आहेत, एवढंच मी सांगू शकतो तुम्हाला.
हा कारण की हा पेपर ना, हा हा तर विषय विषय हा बिली जातात ते कागद कुठे आणलेला कागद कुठे
हॅलो
ते आणि इकडे
पंडित साहेब नमस्कार, ॲडव्होकेट धर्मराज सागळे बोलतोय.
हा का, हे आता तुमच्या तिकोणे,
उपोषणाच्या ठिकाणी
हे मीच दिलेले आहे. हा
हा तिकोणे साहेबांनी दिलं हे, ठीक आहे ना. तर ह्याच्यामध्ये जे बिल्डिंग वगैरे झालं, हे ब्लॉक शीट वगैरे झालं ते आहे का नाही, तर ह्याच्यामध्ये ही दोघंच आहेत, ठीक आहे ना, 23 पासून ते 25 पर्यंत
तर प्रश्न आहे शहरासंदर्भात आणि प्रभाग क्रमांक 9चेच आरोग्य अधिकारी आहेत, ते इथं आले आरोग्य
हा
आहे का नाही.
त्यामध्ये थोडंसं तुम्ही पुढाकार घेऊन तर बरं पडेल.
तर ह्याच्यामध्ये दोनच आहेत, तिसरा कुठे?
आणि ते
काय
हा महर्षी वाल्मिकीचा एक ठेकेदार झाला, दिन महिला आधार एकच व्यक्तीचं हे आहे हे, आणि तिसरा कुठे?
त्यामध्ये त्यांना समिती आहे, समिती चौकशी समिती कामांची
तिसरा तिसरा तीन ठेकेदार आहेत ना, तिसरा कुठे?
तुम्ही ज्याचं मागितलं ते
अच्छा,
3 ठेकेदार आहेत, तिन्हीची संपूर्ण माहिती पाहिजे ना हो.
ऐका ना,
दोनच आहेत. हां, दोनच आहेत. तिसरा कुठे आहे?
बरं बरं, ठीक आहे. ठेंगल साहेब
2 6 8 9 मधलं कोणी
हा, 3 ठेकेदार आहेत का तुमच्याकडे क प्रभागामध्ये?
जगन्नाथ साहेबांचा नंबर ठीक,
तर तिसरा पण पाहिजे ना.
तिसऱ्याचा देतो मी तुम्हाला, देतो मी तिसऱ्याचा.
हा द्या, हा उद्यापर्यंत द्या.
अजून अजून हा दिलं.
हा मग झालं ना, मग बाकी शहराचं म्हणजे लिखित आहे ना, मला सांगितलं ना मी तुम्हाला त्याच्यावरती ज्या मागण्या.
अजून आता बाकीच्यांचं काय पाहिजे तुम्हाला?
अहो जे तुम्ही सगळं केलेलं ते चौकशा कधी नेमणार, समिती कधी नेमणार, त्या गोष्टी.
हे समिती साहेब नेमणार, ठेंगल साहेब नेमणार,
हां मग साहेबांना बरं, साहेबांशी बोलू ना मग आम्ही, आहे का नाही? तुमच्याशी बोलून काय उपयोग आहे, मग साहेबांशी बोलू ना आम्ही.
ड आणि क ची
तुम्ही फक्त नऊच घेऊन बसला, आम्ही तर शहर घेऊन बसलो आता.
बरोबर आहे.
हा,
शहराच्या बाबतीमध्ये मी नाही निर्णय घेऊ
नाही बोलू शकत.
आणि जेवढं पैशाचं वाटप झालं ते सगळं आम्हाला आमच्या समोर तुम्ही सादर करा, आम्ही तुम्हाला दाखवू म्हणून तुम्ही काय कामं केलीत म्हणून. आमच्याकडे पुरावे सुद्धा आहेत, व्हिडिओज आहेत, आम्ही व्हिडिओ काढले, लाईव्ह आम्ही हे दिलेले आहेत आणि त्यांना पाठवलेही आम्ही.
तुम्हाला.
तुम्ही आत्ता काम केलं बरोबर का नाही? त्याच्या आधी काम केलं का, दिसलं का? तुमचा जो एक मिनिट चालू आहे
चालूच आहे ना, काम चालूच आहे.
प्रदीप सर नमस्कार.
हो,
आणि हे फोटो माझे खोटे आहेत का मग?
नाही नाही, तुमचे फोटो तुम्ही तुमच्या पद्धतीने काढलेले आहेत, पण काम होतच नाही असं नाही ना म्हणताय.
ॲडव्होकेट धर्मराज साळवे बोलतो. तुम्ही आता उपोषणास्थळी आलो होतो, धर्मराज तांबोळी.
अहो मी तुम्हाला हां, अहो धुणं फक्त पाण्याचा फवारा मारला म्हणजे धुणं होत नाही, त्यांच्याकडे ब्रश नाही, फिनेलचा वापर नाही, निकृष्ट दर्जाचा ॲसिड कधीतरी मारलं जातं, निकृष्ट दर्जाचं हे सांगतो तुम्हाला, पावडर नाही, दरवाजाचे 12 वाजवले, स्थापत्य विभागाने जे एक वर्षापूर्वी काम केलं सोनारुपा बिल्डिंग शेजारी त्याची वाट लावली तुमच्या आरोग्य विभागाने, हे लक्षात घ्या, हे विसरू नका.
काम चालूच आहेत, काम बंद आहेत अशातला भाग नाही. हो आहे, काय केलं काय?
वाट लावली, धुतलंच नाही त्याला,
घ्यावं
धुतलं नाही, आता धुतलं, आता दाखवताय तुम्ही, ह्याच्या आधी का नाही धुतलं?
आणि त्यामध्ये
एक वर्ष झालं त्याला काम केलं ह्यांनी स्थापत्य विभागाने, त्याचे फुटेज आहेत माझ्याकडं. त्यावेळेस कोण होता ठेकेदार? मिलन शेठ. त्यानंतर आला कोण? धोत्रे म्हणून. त्यांच्याकडे स्थापत्य विभागाला ठेकेदारही भेटत नव्हता, त्याला 11 महिने लावले ह्यांनी 12 तास कामाला. तेच आयुक्ताच्या बंगल्याला ह्यांनी काम केलं असतं ना, 2 दिवसात काम फायनल केलं असतं, पण जनतेसाठी ह्यांना 11 महिने लागले काम करायला. किती महिने? नेट 11 महिने.
चालेल चालेल चालेल, मी बोलतो ते. गायकवाड साहेब, तुम्हाला
हा, जगन्नाथची यादी
तुमचा तो खैरे कोण होता त्यांनी तर काही धुतलंच नाही तिथं.
हो
नेहमी तुम्हाला फोन केलेत मी.
काय कारवाई?
आरोग्य अधिकारी साहेब, आरोग्य अधिकारी.
जगन्नाथची यादी आहे,
आता ठेंगल साहेबांशी बोललो,
मग
हो.
ते म्हणले की आम्ही पाठवले म्हणले काय.
हो.
आता ह्यांची मागणी काय आहे की एक चौकशी समिती करावी आणि ह्यावर चौकशी व्हावी.
जगन्नाथचीच नाही आली इथं. आणि तिने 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 ओ तिने याचा ठेकेदाराचा मालक एकच आहे.
तर ठेंगल साहेब म्हणले की आपण त्याच्यावर पॉझिटिव्हली विचार करू, आपण त्याच्यावर
नाही,
त्यातला
पुढाकार घेऊ,
हो.
वेगळे वेगळे.
सांगतो मी तुम्हाला, एक त्याची बायको आहे, एक पोरगा आहे आणि एक तो स्वतः आहे.
आता उपोषण थांबवा आणि आपण पुढे जाऊ. असं त्यांचं म्हणणं होतं. ते म्हणले पॉझिटिव्हली चर्चा करण्यासाठी तुम्ही या, तुम्ही सांगा कधी चर्चा ठेंगल साहेबांबरोबर बैठक बसवून देणार काय, आणि मग
आणि तो स्वतः महानगरपालिकेमध्ये 80-90 हजार मुकदम या पदावरती आहे, राजू खैरे म्हणून. त्याचं मेन नाव खरारिया म्हणून आहे, नाव बदल केला त्यांनी. याचाही पुरावा आहे माझ्याकडे.
नाही, साहेब पण नवीनच आले आता, चांगले आहे म्हणजे
हा
अजून काय देऊ तुम्हाला?
आत्ताच आले ते पण एक 10-15 दिवस झाले.
ते तुमच्याकडे देऊन काय उपयोग आहे?
ते म्हणले ते माझ्या मागे आता सध्या इलेक्शनचं आहे, पण
वरिष्ठांना देऊ आम्ही.
हो.
हा
आणि
आपण करू चौकशी समिती आम्ही
हा
हा
स्थापित करतो असं लेखी द्या त्यांना की एवढ्या दिवसामध्ये आम्ही चौकशी समिती आरोग्य अधिकाऱ्यांची आणि त्यामध्ये ह्यांना घ्या, यांना
हा हा ते सगळं करा ना तुम्ही.
हो बरोबर.
उपयोग काय? तुम्ही मागच्या वेळेस पण तेच केलं.
यांचा प्रतिनिधी घ्या आणि तसं एक पत्र बनवून द्या,
ते पण आता वकील साहेब सांगतात.
हा, 1.5 वर्षापासून मी सांगतोय लोकांना स्थापत्य विभागाला काम करा, तर म्हणतात फंड नाही.
मग उपोषण सोडतील. काय आज 8 दिवस झाले,
हो बरोबर आहे ना.
कुठे गेला फंड?
8 दिवस झाले ते
हो
स्थापत्यकडे काम आलं की स्थापत्य करणारच ना.
उपोषणाला बसलेत. आज जर त्यांच्या जीविताला काय झालं तर
काम आल्यानंतर आपण लगेच काम की.
बरोबर.
शहरामध्ये वेगळा मेसेज जाईल.
सोनार एक उदाहरण अजून सांगतो तुम्हाला.
गंभीर प्रकरण आहे,
हो
सोनारुपा बिल्डिंगच्या इथं तुम्ही लोकांनी कामं केली स्थापत्य विभागाने, बरोबर?
थोडंसं तुम्ही ते 2 लाईन त्यांना टाकून द्या की चौकशी समिती आपल्या उपस्थितीमध्ये समिती
तिथल्या
पूर्वी वेगळे होते मला माहिती.
स्थापन होईल आणि समिती माध्यमातून ह्या सर्व कामं केली जातील, चौकशा केल्या जातील.
माझी गोष्ट पूर्ण होऊन द्या. बिजागऱ्या कड्या <clears throat> सगळ्या गंजल्या 2 महिन्यामध्ये. कशा काय गंजल्या हो?
लिहून दिलं चालेल.
मी 3 वेळा आलो, आता परत येतो. हा
कशा काय गंजल्या 2 महिन्यात?
मग ते बनवून आणा, मग मी सांगतो.
हो
तेही सांगितलं मी होतं. त्यावेळेस सुदर्शन वैकरलाही फोन केला होता.
कारण दाते साहेबांचं काम नाही.
त्यानंतर देटे साहेब आले, शेटे साहेब, बाळासाहेब शेटे, त्यांनाही फोन केला.
दूरध्वनीवरून झालेल्या हा आरोग्य कार्यकारी अधिकारी
अजूनपर्यंत त्यांनी कड्या पण बदलल्या नाहीत. का?
यांचं नाव टाका.
नाही, पाहून आपण करून घेऊ.
झालेल्या चर्चेनुसार त्यांनी
कधी?
मी आत्ताच आलोय तिथे.
अहो सगळं ते हेच म्हणतात. शेटेंना फोन केला तर म्हणजे मी आत्ताच आलो.
जाऊ दे.
जे आहेत
हा नाही नाही, हे चुकीचं आहे ना मग.
भाई मग
जमीर भाई,
अहो जर तुम्ही निकृष्ट दर्जा तुम्ही हा
मग सगळे करून लावला मार्ग.
मी बोललो ठेंगल साहेबांशी, चौकशी समिती स्थापन करा.
हा
चौकशी समितीमध्ये जमीर भाई आणि त्यांचा प्रतिनिधी घ्या.
लेखीमध्ये हा
तसं आम्हाला लेखी द्या की आम्ही समिती स्थापन करतोय, त्यात तुम्हाला सदस्य म्हणून घेण्यात येईल व चौकशी करण्यात येईल.
चौकशीचा कालावधी पण पाहिजे त्यामध्ये का.
एवढा असेल तर चालेल का?
आता तुम्ही असल्यावरती तुमचेच होणार ना, तुम्ही
हा
ते एकदा ते पत्र घेतल्यानंतर ते म्हणले आमच्या बरोबर चर्चेला या, जमीर भाईंना सांगा
त्या 2 मेंबर आहे म्हणजे तुमचे.
ठेंगल साहेबांना सांगा इथं चर्चेला या, आम्ही बोलू.
नाही नाही, ते काय म्हणले इलेक्शनला आहे, नंतर भय आले की चर्चा करू असं तो विषय.
ते चर्चेला ये.
हा
तुम्ही आरोग्य विभागाची बैठक लावता, ऐका ना, तुम्ही आता सहाय्यक आरोग्य अधिकारी आहात, तुमची एक बैठक होते शहरात, बरोबर?
सध्या हा हो हो तर त्यात बाईटला बोलू.
तर त्या बैठकीमध्ये ह्यांना बोलवून घ्या.
हो
काय दाते हे फक्त प्रभाग क्रमांक 9 किंवा क च बोलतील, सगळे 8ही प्रभागाचे आरोग्य अधिकारी असतील, त्यामध्ये ह्यांना बोलता येईल, तिथं प्रश्न मांडता येतील.
ते 8 1 वाजता हो
मग खोराटे साहेब असतील समोर, तर त्यांना त्यांचे प्रश्न मांडून तिथं सोडवता येईल.
हो ओके
ठीक आहे. संबंधित विभागाचे जेवढे ठेकेदार आहेत त्यांच्या संदर्भात त्या ठेकेदारांना पण बोलवून घ्या.
हो बरोबर.
त्यांच्या ठेकेदारांच्या संदर्भात तक्रारी आहेत, ठेकेदारांना पण शोकॉज नोटीस काढा.
हो ते चौकशी.
ते तर निघायला पाहिजे. दिल्यात का आपण नोटीस?
नाही, उद्या
नाही दिलंय.
एकही तुमची
माझ्याकडची गेली,
नाही नाही.
गेली, बाकीच्या इतर क्षेत्रीय का
माझ्याकडची गेली.
त्यांना कळवलंय ना आपण.
नाही गेल्या?
हो, कळवलंय ना त्यांना आपण.
काय दिलंय ते माहितीचं पत्र आहे गायकवाड साहेब, माहितीचं पत्र आहे फक्त.
हा, हेच काय कारवाई केली यांनी हेच केलं.
ही तुम्ही काय माहिती द्या म्हणून त्यांना, त्यामध्ये बघा ना तुम्ही
भाईने जे मागितले ना हे मुद्दे 9.
माहितीच दिलेली आहे, काम करा म्हणून नाही दिलेलं की तुमच्या प्रभागा क्षेत्रीय कार्यालयातल्या आरोग्य अधिकाऱ्यांकडनं काम झालेलं नाहीये, तिथल्या ठेकेदारांकडनं काम झालेलं नाहीये, त्या संदर्भात कारवाई व्हावी म्हणून उपोषणाला बसलेले आहेत.
हा,
त्यामुळे तात्काळ ज्या काही तक्रारी आहेत त्यांचं निवारण व्हावं आणि संबंधित ठेकेदारांना चौकशी नोटीस पाठवल्या पाहिजेत आरोग्य अधिकाऱ्यांनी, क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी.
हो,
हे सांगायची वेळ आणू नका प्रशासनाला.
बरोबर बरोबर.
एक माणूस 8 दिवसापासून बसलोय, सामान्य जनतेसाठी बसलाय, त्याच्या काय घरासाठी बसलेला नाही.
हो,
तर तात्काळ ते पत्र बनवा, त्यांचं उपोषणाचं ते निर्णय घेऊन हा त्यांचे 2 मेंबर कमिटीवर घ्या, चौकशी तात्काळ होईल आणि कारवाई होतील.
ह्या 2 मेंबर कमिटीवर घ्यायचे. हो,
सगळ्या ठेकेदारांना नोटीस काढा आणि त्या नोटीसीच्या प्रती यांना द्या. ओके, सांगायची अजून काही गरज आहे जमीर भाई?
नाही नाही नाही,
हेच पाहिजे.
हो हो.
चल,
नोटीस मध्ये लिहिणार काय तुम्ही? फक्त नावाला नोटीस काढता, त्याची बाजू घेता ठेकेदारांची, असं नको व्हायला.
नाही नाही, ते सर्व हिशोब आता यांनी बाईंनी जे प्रश्न उपस्थित केले ना ती माहिती मागवणार. हे सगळं एक दर महिन्याला कसं काय झालं.
संबंधित ज्या काही तक्रारी आहेत त्यांचं निरसन झालं नाही आजपर्यंत तुम्ही केलेल्या कारवाई, त्यांच्यावर दंड सुद्धा आकारला गेला पाहिजे आणि दंड आकारून त्यांना पुढे ब्लॅकलिस्ट करण्यासंदर्भात त्यांना सूचना द्या की तुमच्या कामामुळे तुम्हाला ब्लॅकलिस्ट करण्यात येईल.
हो हो,
जगन्नाथच्या विरोधात अनेक तक्रारी आहेत, जगन्नाथला ब्लॅकलिस्ट करा करा,
बरोबर.
आणि बाकीचे इतर ठेकेदारही आहेत.
तक्रारी ऐकून ब्लॅकलिस्ट करा.
हा,
पण ते
हा,
आता तुम्ही नाही नाही, इथं वाचल्याशिवाय नाही, भाई पण नाही वाचत.
पत्र आणायचं पहिलं पत्र वाचायला द्या.
मी आतापर्यंत जे आणले ना त्यांनी सगळे वाचले आणि प्रतिनिधी असतात ते पण वाचतात आणि फोटो पण काढून घेतात.
हा होऊ द्या ना, दंड होऊ द्या, कारवाई होऊ द्या. हा,
करतोय आपण, थांबवत नाही.
मी जाऊन पत्र घेऊन येतो.
शहर स्तरावर फक्त एकच नाही, सगळे जेवढे ठेकेदार आहेत त्याच्यावर कारवाई करायची प्रयत्न.
जाऊन ये वकील साहेब,
आणि
हा,
जाऊन येतो.
ज्याला कारवाई करायचा अधिकार आहे ना त्यांचं पत्र द्या.
ये जाऊन या.
नाही, आता हेच राहणार आहेत कमिटीवर.
हा, ठेंगल साहेब आहेत ना, ठेंगल साहेबांनाच बोललोय मी.
ऐक ना,
कारण ह्यांना अधिकार नाही, हे फक्त कच आहेत, हे पण कच आहेत.
मी प्रभागापुरतच बोलला.
हे आता हे कुत्रे कधी पकडणार तुम्ही? आम्ही आणून द्यायचे तुम्हाला की
कुत्र्यांची संख्या लय वाढली.
नाही नाही,
अरे चादर भाडली ना तुमच्या बसले तिथं.
काम चालू आहे साहेब, त्याच्यावर
किती वेळ लागेल? मी कोर्टाच्या समोरची कुत्री पकडा म्हणून सांगितले,
हो उठा हो हा, एक मिनिट.
उचलली ना, नसबंदी करून परत सोड.
ते अशी आणू नका की तुम्हाला कुत्र्यांच्या पिंजऱ्यामध्ये टाकावं लागेल.
हो
नाही नाही नाही, कुत्रे आपण उचलतो,
आणि तुमची नसबंदी करायची वेळ आणू नका.
अरे हो ऐका ना,
नसबंदी करतो आणि आयत्या ठिकाणी सोडतो.
आईच्या ठिकाणी नका सोडू, कुठे ते कोंडवाड्यात सोडा.
साहेब, AWBI चे गाईडलाईन्स आहे, त्याच्यानुसारच चालायचं.
आता सांगितलं ना कोर्टाने पण की करा म्हणून त्याच्यावर कारवाई.
हातपाय मोडतात लोकांचे. नाही चालू झालं साहेब,
अरे तिकडून उठतो ना जरा.
बरं, तुमच्या आता कुत्रे तुम्ही सोडताय कुठं त्याची पुरावे देतो. तुम्ही मावळामध्ये कुत्रे नेऊन सोडताय.
नाही नाही नाही, चुकीचं आहे ते,
तुम्ही प्रतिनिधी कुणाचं नाव देऊ इच्छिता का?
हा,
लगेच द्यावं लागेल.
चुकीचं आहे ते बातमी.
तिथल्या लोकांच्या देतो ना व्हिडिओ फोटो देतो. ते म्हणतात गावात कधी कुत्री नव्हती तेवढी इथं आली.
आपण सोडलेलीच नाहीये ती चुकलेली आहे ते,
पाटच जोडले मावळ्यात. तिकडची लोक फोन करत
आधीच आम्ही दुसऱ्या कुत्र्यांनी परेशान, तर तुमची कुत्री
चुकीची बातमी सोडलेली आहे.
ते तात्काळ कुत्र्याचं काय तुम्ही पण पत्र द्या ना. तुम्ही फक्त ऐकत बसले की तात्काळ आम्ही कुत्री पकडून त्यांना बाजूला घेतो.
नाही नाही, देऊ ना आपण.
परत तिथं तुम्ही दुसरीकडचे पण तिसऱ्या प्रभागात सोडता.
नाही, हातपाय मोडला ना तर लोकांचे गाडी उचलले की हातपाय मोड पडले की
तुम्ही काय करता, प्राधिकरणातली कुत्री पण आमच्याकडे आणून सोडता झोपडपट्ट्यात.
माझं तर नाव तुमच्याकडे आहे ना.
पडले की हातपाय मोडला परत गळ्यात.
काय?
होतं नसबंदी केली की ते त्यांच्या वार्डात
आवड काम आहे सोड. हा, ते
लशी फ्री
सोडले जाते.
काय
आहेत, त्याच्यामुळे कुत्रे सोड.
उठा ना जरा, उभे राहा ना जरा, उभे. हो, त्याचा व्हिडिओ काढा का चादरीचा. हा, ते शिवला त्यांनी तिथं. हो, इथं बसलेच ना हे जेठे थोर, तिथं फाडलं त्यांनी कुत्र्यांनी तिथं पण. हा हा, त्यांच्या खाली पण आहे अजून.
एक चादर आणा देण्यात आली.
हे पण फाडलं कुत्र्यांनी. टाका, ह्यांच्याकडे वेळ ना काढायला.
एक पॉईंट
15-16 कुत्री तिथं रात्रीची बाहेर येतात ती. महानगरपालिकेने आंदोलन बरखास्त व्हावं म्हणून त्या लोकांनी कुत्री सोडलीत माझ्यावरती. रोज रात्री येतात 15-16 आहेत, 15-16. हे आरोग्य विभाग आणि स्थापत्य विभाग म्हणून संगनमत आहे यांचं, संगनमत आहे यांचं.
पाळीव आहेत का ती कुत्री? पाळीव कुत्री आहेत का ती? पाळीव आहेत का ती?
अरे पाळीव नाही, हे ते जंगली जंगली अंगावर येतात, अंगावर येतात.
जंगली ते हे
10-12 कुत्री आहेत का?
16, 15-16 आहेत, त्यापेक्षा प्रमाण जास्त असू शकतं, मोजले नाही एवढे.
पहिली नव्हती एवढी कुत्री, त्याच्या अचानक आलीच कस काय?
फक्त इकडे जातात ती.
येऊन मावळा सोडतात, गावागावात सोडतात.
हे महिन्याभराचं कांड. बरं, काय झालं, काय काय ठरलं तुमचं?
ते लेखी आणतायत समिती.
लेखी आणतायत, बघू ते.
आता दाते साहेब इकडे या. आता महापालिकेचे सहाय्यक आरोग्य अधिकारी गायकवाड या ठिकाणी प्रदीप ठेंगल यांनी पाठवले होते. प्रदीप ठेंगल यांच्याशी फोनवर बोलणं झालं की आम्हाला चौकशी समिती हवी आहे, जे ठेकेदार त्यांना ठेके दिलेले आहेत त्यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत, कामांचा अहवाल झाला पाहिजे. त्या संदर्भात चौकशी समिती गठीत करून त्या समितीमध्ये जमीर तांबोळी आणि त्यांचे प्रतिनिधी असे दोन प्रतिनिधी त्यामध्ये घ्यावेत आणि चौकशी व्हावी अशी एक समिती गठीत करण्यासंदर्भात लेखी पत्र देण्याचं ठेंगल साहेबांशी बोलणं झालंय. तर आता गायकवाडांनी पण त्यावर दुजोरा दिलाय की आम्ही पत्र तसं घेऊन येतो. तसं लेखी पत्र दिल्यानंतर जमीरभाई त्यांचं उपोषण सोडायला तयार आहेत.
इतर विभागांचं काय? हे झालं आरोग्य विभाग, स्थापत्य, पाणी, ड्रेनेज, आरोग्य, कुत्र्यांचं,
आता
पशुवैद्यकीय
पशुवैद्यकीय.
स्थापत्य विभाग असेल, ड्रेनेज असेल, हे सर्व आरोग्य अधिकाऱ्यांच्या, मुख्य आरोग्य अधिकाऱ्यांचं काम आहे की त्यांनी स्थापत्य असेल, पाणी पुरवठा असेल, ह्यांना सांगणे कळवणे. तर त्यांनी तसं लेखी दिल्यानंतर त्या विभागांची पाठपुरावा करून त्यांचं काम करून देणं हे त्यांचं काम असणार आहे.
हो, त्यांना काय पाहिजे स्थापत्याचं स्टेट.
कधी कधी करणार?
आता आपलं साहेब टेंडर पब्लिश झाले, त्याच्यासाठी प्रोसेससाठी वर्क ऑर्डर यायला एक 15 दिवस लागतील.
बर,
ते आल्यानंतर आपण लगेच कामं चालू करू. मी तुमच्याकडे प्रत्यक्ष येतो, तुम्ही जे जे कामं
काम
आणि ते निकृष्ट दर्जाची जी वस्तू तुम्ही वापरलेल्या आहेत त्या सगळ्यात
दाखवताल.
पुढच्या टेंडर
पहिलं बंद करा.
येस येस,
आणि आमच्या खारावाडी या भागामध्ये जेवढे तुम्ही कचरा माल लावलेला आहे का नाही, बिजागरा काड्या
ऐका ना सर.
जमीरभाई
गडलेल्या ज्या आहेत ते काढा आणि चांगल्या दर्जाचे तिथे लावा उद्याच्या उद्या.
हो हो, ऐका ना, मी तेच सांग.
टेंडर नवीन निघलंय, त्या टेंडरचं काम चालू व्हायच्या वेळेला ते तुम्हाला कळवणार.
हां,
तुम्ही ते कुठले कुठले काम आहे ते ठेकेदार, जो ठेकेदार ठरेल त्याच्याबरोबर जायचं आणि ठेकेदाराला सांगायचं हे काम आहे, हे काम आहे, हे काम आहे.
मी येतो, समक्ष येतो तुमच्यासोबत.
साहेबांचं नंबर आणि नाव घेऊन ठेवा, हे तुम्हाला कॉल करतील आणि तुम्ही ते बघायचं आणि ते काम करून घ्यायचं. नाही केल्यावर मग आपण ह्या साहेबांकडे बघू.
येस येस, बिलकुल.
तर याच्यावर नाव नंबर लिहून द्या.